फिल्म्स असतात आपल्या, की क्रिसमसमध्ये काही आपण एक क्रिसमस फिल्म्स बघतो आणि मजा येते, की क्रिसमस जे सेलिब्रेट करत नाहीत घरी त्यांना आवडतं फिल्म्स बघू आणि एक तो माहोल येतो. तसं घरत गणपतीचं झालेलं आहे.
मागच्या वर्षी जेवढी गाणी आमची वाजली त्याच्या दुप्पट या वर्षी वाजतायत.
नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतच्या ऑफिसमध्ये आज दोन लाडके कलाकार आपल्याला भेटायला आले आहेत. ते म्हणजे अभिनेता Bhushan Pradhan आणि दिग्दर्शक Navjyot bandiwadekar. सो तुम्हा दोघांचंही मुंबई तरुण भारतमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you so much.
आणि तुम्हा दोघांनाही गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला
तुम्हा सगळ्यांना.
सो घरत गणपतीच्या निमित्तानं मागच्या वर्षी आपण दोघांनाही भेटलो होतो आणि gharat Ganpati पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. बरीच बक्षिसं मागच्या वर्षी मिळाली, भरपूर कौतुक झालंय. सो काय फिलिंग्स आहेत, काय सांगाल दोघे?
खूप प्रेक्षकांचं तर थ्रू आउट वर्षभर खूप प्रेम मिळालं आणि बऱ्याच जणांनी सिनेमागृहात तर पाहिलंच, पण त्याचबरोबर नंतर OTT वरती रिलीज झाल्यावर पाहिलं आणि नंतर असं खूप काही मीम्स आले, खूप काही काहींनी बघा की प्रेक्षक म्हणून आपण कुठेतरी चुकलो की या मोठ्या पडद्यावरती बघण्यासारखा चित्रपट आपण पाहिला नाही त्यावेळेस. आणि बऱ्याच जणांची रिक्वेस्ट झाली होती की परत बघायला आवडेल, री रिलीज करा, काहींचा की पार्ट 2 कधी येणार आहे. आणि एक दुसरं लक्षात आलं की जसं क्रिसमस फिल्म्स असतात आपल्या, की क्रिसमसमध्ये काही आपण एक क्रिसमस फिल्म्स बघतो आणि मजा येते, की क्रिसमस जे सेलिब्रेट करत नाहीत घरी त्यांना आवडतं फिल्म्स बघू आणि एक तो माहोल येतो. तसं घरत गणपतीचं झालेलं आहे की 1.5 दिवसांचा आपला बाप्पा झाल्यानंतर काय करायचं, तर कोकणात तर जातोच आहोत, पण ज्यांना कोकणात जाता येत नाहीये ते चित्रपट नक्कीच बघून ते रिलीव्ह करतात मोमेंट्स. काही जण जे परदेशात आहेत, जो गणेशोत्सव इकडचा फील नाही घेता येत तो चित्रपट बघून साजरा करतात. मग त्याच ह्यानी वाटलं मोठ्या पडद्यावरती जरा चित्रपट री रिलीज झाला परत एकदा तर प्रेक्षकांना पण आवडेल आणि त्या हेतूनी आमच्या प्रोड्युसर्स आणि दिग्दर्शकांनी मिळून हा चित्रपट री रिलीज केलाय, जे पहिल्यांदाच होतंय. सो सुपर एक्सायटेड आहोत आम्ही सगळेच.
एक दिग्दर्शक म्हणून किती आनंद होतोय की मागच्या वर्षी तर प्रेम मिळालंच आहे आणि वर्षभर भरपूर बक्षिसं मिळाले, तर पिक्चर री रिलीज होतोय. सो किती आनंद आहे आणि काय सांगाल?
भरपूर आनंद आहे, कारण का मराठी चित्रपटाला ही परत संधी मिळणं री रिलीज हे फार रेअर सिनारिओ आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की मराठी इंडस्ट्रीमध्ये असं होत नाही. हा एक चान्स आपल्या पूर्ण इंडस्ट्रीसाठी आहे, मी असं बोलेन. gharat Ganpati चित्रपटाला जरी री रिलीजचा चान्स मिळाला असेल तरी ही संधी पुढे जाऊन बाकीच्या चित्रपटांना पण मिळू शकते. त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघा, बघितला नसेल तर नक्की बघा, कारण का हा पिक्चर 70 mm वरती बघण्यासारखा आहे आणि सहकुटुंब सहपरिवार नक्की बघा.
बरं, घरत गणपतीची गाणी अजूनही वाजतायत, म्हणजे मागच्या गणेशोत्सवात वाजली आणि या वर्षी तर वर्षभर वाजतायत. सो तो आनंद कसा आहे, काय सांगाल त्याविषयी?
खूप खूप भारी वाटतंय, कारण का गणपतीचं गाणं पाहिजे आणि गौरीचं गाणं पाहिजे असं फक्त विचार करून आम्ही
वाटलं होतं हे सुपरहिट होईल त्यावेळी?
ॲक्च्युली जेव्हा पहिल्यांदा संकेत सानेनी कंपोजिशन केलं होतं आणि जेव्हा लिरिक्सहून फर्स्ट आमचं स्क्रॅच रेकॉर्डिंग झालं तेव्हा असं वाटलं की गाणी वेगळी आहेत. आणि मला अजूनही आठवतं की संकेतला म्हणजे मागच्या वर्षी जेवढी गाणी आमची वाजली त्याच्या दुप्पट यावर्षी वाजत आहेत. आणि मी संकेतला त्यावेळी बोललो होतो की तू जे क्रिएट केलेलं जे म्युझिक आहे ते थोडं अर्ली फॉर टाइम आहे.
राईट,
म्हणजे आजपासून I think 1-2 वर्षांनी लोक त्याच्याबरोबर जास्त कॅचअप करून ते जास्त लोक डोक्यावरती घेतील आणि I think ते तसंच होतंय.
कनेक्ट
कारण का इंस्टाग्रामवरती किंवा कुठल्या दुसऱ्या सोशल मीडियावरती बघितलं तर कॉन्स्टंटली सगळी गणपती आले गाणं किंवा नवसाची गौरी गाणं आलं हे वाजतंय. आणि त्याच्याहून जास्त आनंद मला ह्याचा आहे की मागच्या वर्षी तर लोकांनी पिक्चरला प्रेम दिलंच, पण यावर्षी यंग जनरेशन, जेनझी लोक जे आहेत त्या जनरेशननी इतकी गाणी डोक्यावरती घेतलेली आहेत की सो पिक्चर आता एक वर्षानंतर यंग जनरेशनला पण कनेक्ट करतोय आणि त्याचा मला जास्त आनंद आहे.
जास्त बघितलं.
खूप सारे रील्स सुद्धा बनलेत आणि खूप जास्त व्हायरल होते. सो यानंतर gharat Ganpati नंतर आणखीन काय प्रेक्षकांना दिग्दर्शकांकडून पाहायला मिळणार आहे?
ते सस्पेन्स आम्ही थोड्या दिवसातच सांगू, पण लवकरच आम्ही gharat Ganpati सारखे पिक्चर तुमच्यासमोर घेऊन येऊ ज्याच्यामध्ये पूर्ण कुटुंब एकत्र येऊन पिक्चर बघता येईल. तर तोच प्रयत्न आहे, म्हणजे देवाकडे हीच प्रार्थना आहे की संपूर्ण कुटुंबाला घेऊन थिएटरमध्ये जाता येतील अशा गोष्टी मला लोकांपर्यंत आणायच्या.
ओके, मुंबई तरुण भारतचा यावर्षी पहिला गणपती आहे आणि तो इको फ्रेंडली महाराष्ट्र शासनासोबत मिळून आम्ही बसवलाय. सो तुमच्या घरचा गणपती कसा असतो, इको फ्रेंडली असतो, कसा असतो? दोघे काय सांगाल?
माझा इको फ्रेंडलीच, म्हणजे 10 वर्षांपासून घरी जेव्हा मी मुंबईत घर घेतलं तेव्हापासून घरी मूर्ती आणायला सुरुवात केली आणि तेव्हापासून कायम आई मूर्ती बनवते. विसर्जन सुद्धा पॅसेजमध्येच होतं, त्यामुळे मला बाहेरनं मूर्ती आणणं हा प्रकारच माहिती नाही किंवा विसर्जनासाठी कुठे जावं लागतं हेही माहिती नाहीये. त्यामुळे अगदीच जे काय असतं ते घरच्या घरी सगळं होतो आणि खऱ्या अर्थाने इको फ्रेंडली पद्धतीने साजरा केला जातो. जे डेकोर पण असतं, डेकोरेशन जे होतं ते सुद्धा त्याचप्रमाणे असतं. मला झाडांची खूप आवड आहे, त्यामुळे कायम खरी फुलं पानं हे वापरून डेकोर केला जातो. आणि हे इनिशिएटिव्ह आजकाल सगळीकडे दिसतंय आणि खूप कौतुक आहे की नुसतंच घराघरात नाही तर मंडळांनी सुद्धा हळूहळू इको फ्रेंडली पद्धतीकडे येणं गरजेचं आहे. तसंच आज तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा एक इको फ्रेंडली पद्धतीनेच तो केला जातोय, त्याचं विशेष कौतुक आहे आणि सगळ्यांनी त्यातनं इन्स्पायर व्हावं फॉर शुअर.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या घरचा गणपती कसा असतो?
माझ्याकडे I think गेले 75 वर्ष गणपती आणण्याची प्रथा आहे.
त्यामुळेच gharat Ganpati.
हो, नक्कीच. सो आधी गणपती कोल्हापूरला असायचा, आता 5 वर्षापूर्वी नवीन पिढी म्हणून ती जबाबदारी मी पुढे नेतोय आणि तो गणपती मुंबईला आम्ही आणतो.
पहिल्यापासूनच शाडूच्या मातीचा गणपती आहे, त्यामुळे मला POP गणपतीचा कॉन्सेप्टच माहिती नव्हता लहान असताना, कारण का कोल्हापूरला जाता गेल्यानंतर शाडूच्या मातीचा गणपती आहे आणि त्याची एक वजन नसतं त्या मूर्तीला. आणि एक वर्ष मी माझ्या मित्राच्या घरी विसर्जनाला गेलो होतो आणि मी असं होतं की तुमचा गणपती एवढा हलका कसा, म्हणजे एक जण उचलतो तर आमचा 1 फीटची मूर्ती असेल तरी दोघं तिघं लोक लागतात. तेव्हा मला कळलं की POP मध्ये गणपती बनवला जातो शहरामध्ये, कारण का फॉर what ever reasons. पण I think एक कॉन्शियस एफर्ट घेऊन सगळ्यांनी इको फ्रेंडली वेमध्ये आपले सण साजरे केले पाहिजेत, जे I think मला असं वाटतंय की आता जास्त होत आहे आधीपेक्षा, एक 10 वर्षापूर्वीपेक्षा आता खूप लोक कॉन्शियस झालेले आहेत. सो सगळ्यांनी हेच मी सांगेन की तुम्ही इको फ्रेंडली वेमध्ये फेस्टिवल साजरे करा.
Thank you so much आणि चित्रपटाला पुन्हा एकदा भरभरून प्रेम मिळो. Thank you so much.
Thank you, thank you so much.